आवर्जून म्हणले की काय नाही, साहेबांना आपण भेटायला जायचंय. तर इथं स्टेशनवर आलो, धावती भेट होते, थोडा वेळ आहे, तर आपलं एक मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार, मी रावसाहेब सोनवणे. गेल्या 10-15 वर्षापासून मराठा समाजातील मुलामुलींचे लग्न जमण्यासाठी सातत्यानं प्रयत्नशील आहे. माझ्या कार्यातून आतापर्यंत 4000 मुलामुलींची लग्न जमले. खूप मोठमोठे मेळावे घेऊन, निःशुल्क असे मेळावे घेऊन मोफत सेवा देण्याचं आम्ही काम करतो. आता हे काम करत असताना प्राध्यापक महेश सरांशी संपर्क झाला आणि त्यांच्या माध्यमातून कराड येथे आज भव्य दिव्य असा राज्यस्तरीय मराठा वधूवर परिचय मेळावा घेतला. शिवार गार्डनमध्ये घेतला. निःशुल्क असा मेळावा घेऊन या मेळाव्याला 1000-1200 मुलामुलींची उपस्थिती राहिली. आणि अशाच पद्धतीने पुणा, नगर, नाशिक, औरंगाबाद, महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आम्ही मेळावे घेऊन मुलामुलींना अनुरूप स्थळ देण्याचं मोफत असं काम करत आहे. आणि याच काम करत असताना सरांनी आज आपल्या भेटीसाठी आलेले आहे मानव जीवन व्यसनमुक्तीचे कांबळे सर. आणि माझी ट्रेन हुकल्यामुळं योगायोग त्यांची आमची भेट झाली. ते खूप धावत्या भेटीसाठी आले आणि तशी मेळाव्यात भेट झाली पण बोलता आलं नाही. मग ते आज खास थोडी वेळ भेटला तर ते आज आपल्या भेटीसाठी इथं आलेले आहे. आमचा संपर्क नंबर आहे 9403414087. तसेच पाटील सरांचा नंबर आहे 9270170999.